वाव, बघा खूप सुंदर अशी बांधणीमध्ये ब्रायडल कलेक्शन सुमंगल सिल्क सारीज इथं बनवून घेतलेलं आहे.
खूप
सुरेख अशी सॉफ्ट साडी आहे, प्रॉपर असा ग्लॉसी लुक दिलेला आहे, हेवी असं वर्क त्याच्यावर दिलेलं आहे आणि या साड्यांमध्ये सुद्धा खूप सुरेख असे कलर आलेले आहेत.
एकदम आणि प्राइस म्हणताल तर
फक्त साडेतीन हजार रुपयाला मिळणार आहे. अगदी एखाद्या नवरीने जरी वेअर केली ना तरी तिला कोणीही म्हणणार नाही की तू साडेतीन हजार रुपयाची साडी वेअर केलेली आहे.
खूप
छान असा हा बांधणीमध्ये पॅटर्न आहे आणि त्यात कलर सुद्धा तुम्हाला जर हवे असतील तर ते सुद्धा मी तुम्हाला आता दाखवते. बघा आहेत की नाही, कलर सुद्धा खूप सुंदर दिलेले आहे. तुम्ही एखाद्या रिसेप्शनला घाला, एखाद्या छान पार्टीसाठी घाला, खूप सुंदर अशी ही साडी वाटणार.
आत्ता सुरू आहे.
ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता किंवा प्रत्यक्ष शॉपला देखील व्हिजिट करू शकता. शॉपचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स मी खाली कॅप्शनमध्ये दिलेलेच आहेत.